नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पिस्टन असेंबल कसं करायचं याची मराठीत माहिती घेणार आहोत. Ertigaचा हा ब्लॉक आहे तुमच्यासमोर आणि काही मेकॅनिकल बांधव जे नवीन असतात त्यांच्यासाठी माझा खास करून मराठीमध्ये प्रयत्न असतो. तर नेमकी कोणत्या कनेक्टिंगची पोझिशन कशी असते किंवा यामध्ये काय काय क्रिटिकल गोष्टी असतात या सगळ्या तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये मी क्लिअरपणे सांगणार आहे. आणि जसं आपण नवीन पिस्टन असेंबल करतो आहोत, तुम्ही तिथं ब्लॉकवर पाहू शकता जी काही टायमिंगची पोझिशन असते, म्हणजे ज्या बाजूला गाडीची आपली टायमिंग असते, टायमिंग बेल्ट, टायमिंग चेन, त्या बाजूला हा जो आरो आहे पिस्टनचा त्या बाजूला असतो. दुसरा तुम्हाला इथं दाखवतो की हा जो नंबर आहे हा टायमिंगच्या अपोजिट साईडला येतो पिस्टनच्या. त्यानंतर पिस्टन रिंग याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. आता इथं बघा, पहिले आपण ऑइल रिंग असेंबल करणार आहोत, जी सगळ्यात खालची रिंग येते ऑइल रिंग. मित्रांनो, एकही गोष्ट जर चुकली तुमची यामध्ये तर निश्चित तुमच्या गाडीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. या रिंगवरती तुम्हाला टॉप पोझिशन लिहिलेलं आहे ऑइल रिंगवरती. तर सगळ्यात पहिले आपल्याला मधली जी स्प्रिंग आहे ऑइल रिंगमधली ती काढून घ्यायची आणि अशी आपल्याला जी काय ऑइल रिंगची स्प्रिंग आहे ती असेंबल करायची आहे. व्हिडिओ इतका तंतोतंत देणार आहे की तुम्हाला कुठलाही, आता जिथं हा ऑइल रिंगचा जॉईंट आहे या बाजूने आलेला आहे, तर रिंग बसवताना आपण जो काही कट आहे, हे जे तोंड आहे म्हणजे या बाजूला घेणार आहोत त्याच्या अपोजिट साईडला, ठीक आहे. याचं जे काही टॉप पोझिशन आहे ते सुद्धा बघायचं प्रत्येक वेळेला की जो नंबर आहे तो टॉप नंबर वरच्या बाजूला आला पाहिजे आपला ऑइल रिंगचा. रिंग असेंबल करताना याचे दोन्ही बोटं आहेत आपले, अशा पद्धतीनं आपल्याला रिंग पुश करायची आहे जेणेकरून आपली रिंग वगैरे तुटणार नाही. व्यवस्थित आपल्याला ऑइल रिंग बसवून घ्यायची आहे कड्याच्या आतमध्ये. हे आपली ऑइल रिंग फायनली सेट झाली आतमध्ये, कुठे आपल्याला स्प्रिंग वगैरे बाहेर दिसत नाही. आता त्यानंतर येतो कॉम्प्रेसर, कॉम्प्रेसर रिंग. हे बघा, ही काळ्या रंगामध्ये असते आणि जी टॉप रिंग आहे, टॉप रिंग आहे ती आपल्याला थोडी स्टील कलरमध्ये दिसते. ज्या वेळेला तुम्हाला रिंगा वगैरे चेंज करायच्या असतात त्यावेळेला ही माहिती महत्त्वाची असते. आणि आता नवीन पिस्टनला मार्क जरी असतील तरी जुन्या ज्या पिस्टनला जर तुम्ही कदाचित रिंगा चेंज करत असाल तर त्यावेळेला काय नेमकं बघायचं, तर हा जो नंबर आहे हा नंबर तुम्हाला पिस्टनच्या आतला नंबर जो आहे तो टायमिंगच्या अपोजिट साईडला दिसला पाहिजे. इथं तुम्हाला नाव वगैरे दिसलेलं आहे आणि इकडल्या बाजूला कुठलंही नाव नाही. अशा पद्धतीत आपण आता नंबर दोनची रिंग असेंबल करणार आहोत. हे बघा, जे काही टॉप पोझिशन आहे ती आपण वरती ठेवून इथं आता नंबर दोनची रिंग असेंबल करूयात.
एकदम इझिली रिंग बसते. खालच्या पहिल्या नंबरच्या गाल्यामध्ये जरी गेली तरी पुन्हा आपल्याला असं दोन्ही अंगठ्याच्या साहाय्यानं तिला पुश करायचं आहे. म्हणजे तुमचे रिंग तुटण्याचे जे जे काही चान्सेस आहेत ते झिरो टक्के असतील. आता शेवटची रिंग आहे, ही बसवताना आपल्याला जो काही टॉप टॉपचं जे नाव आहे रिंगवर दिलेलं आहे, दिसते ना क्लिअर? हे बघा टॉप दिलेलं आहे इथं. तर ही साईड वर ठेवायची. तुम्हाला इतका क्लिअर व्हिडिओ कुठलाही मिळणार नाही यूट्यूबला. हे बघा, खालीवरी जर रिंग गेली तर काढून घ्या, जबरदस्तीनं बसवण्याचा प्रयत्न करू नका. सगळा बोटावर खेळ आहे. बोटाचं जे प्रेशर आहे तुमच्या दोन्ही सारखं भेटलं पाहिजे दोन्ही बाजूला, त्यावेळेला तुमची इझिली रिंग बसते आत. हे बघा बसली. आणि आता याचे कट कसे ठेवायचे ते बघूयात आपण. हे बघा, ऑइल रिंग आली या बाजूला, म्हणजे इथून आपला जे काही कनेक्टिंग रॉड बसतो याच्या अपोजिट साईडला ठेवायची, जिथं प्लेन लेवल पिस्टन असते. आणि इथं आपण वरची जी आहे एक नंबरची टॉप रिंग ही ऑइल रिंगच्या जवळपास घेणार आहोत. यामध्ये सुद्धा थोडासा गॅप आपल्याला प्लस मायनस ठेवायचा आहे, एकदम समोरासमोर घ्यायचं नाही, जेणेकरून आपला एअर वगैरे लीक होणार नाही. जर आपण या पोझिशनला रिंगा ठेवल्यात तर आपलं जे काही ऑइल इथून उचलल्या जाणार आहे या कटमधून डायरेक्टली आपलं ऑइल पिस्टनवरती येणार आहे, त्यामुळं गाडी ऑइल खाईल, पांढरं धुपट मारेल. त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या करायच्या आहेत. आणि मधली जी रिंग आहे ही एकदम अपोजिट साईडला या बाजूला आपण ठेवूयात, म्हणजे कुठल्याही बाजूला ठेवलं तरी चालते. बघा आपण इथं घेतली अपोजिट साईडला, आणि आता ऑइल रिंग आणि टॉप रिंग इथं घेतली. आता पिस्टन बसवताना आपलं कनेक्टिंग काढलेलं नाही आहे, स्टॉप कर. बघा आपला जो काही पिस्टनचा ॲरो आहे तो इकडं टायमिंग चेनच्या बाजूला येतो. आणि तसंच आपण जो काही कनेक्टिंग रॉंग रॉड बुश वगैरे बदलतो का नाही, हे जे नंबर आहेत हे आपल्याला या बाजूला घ्यायचे आहेत, जे टायमिंग चेनच्या बाजूला, म्हणजे हा फ्लायव्हील आहे आणि इकडून आपली टायमिंग चेन बसते. त्यानंतर काय काय कनेक्टिंगला इथंसुद्धा एक नंबर येतो, तो आपल्याला इकडल्या बाजूनं ठेवायचा आहे, मागच्या बाजूनं इंजनच्या. चला आता पिस्टन लोटताना पुन्हा एकदा आपल्याला पोझिशन चेक करायची. ऑइल रिंग व्यवस्थित आहे, त्यानंतर वरची कॉम्प्रेसर रिंग व्यवस्थित करून घेतली आपण थोडी, आणि मधली जी रिंग आहे तीसुद्धा व्यवस्थित आहे की नाही ती बघायची. आणि सगळं काळजीपूर्वक करायचं आहे, कारण परत इंजन खोलणं एवढं सोपं नाही.
थोडंसं ऑइल वगैरे लावूयात आपण ब्लॉकला.
नाही नाही ना, त्या तुमच्याकडे पण ते त्या गाडीचं काम बाहेरचं जरा बेंड टायर झाले तर म्हणून ते टायर पण बदलून टाकू.
गाडी पलट्या मारतात डायरेक्ट. हां.
टायर बदलले ते सगळं सगळं करून टाकू.
दादा, हे काय म्हणतो, इंजन घेऊन एकदा बाजू ऑइल वाटलं
हां, झालं ना. चाल रे उमा एकदा.
पण मी धरलो.
याचं रिंग क्लिप काय झाली?
लोटायला का एकदा इकडे घे, ते सरची गाडी द्यायची नाही तर.
रिंग क्लिप काय झाली थोडंसं?
ए शुभबापू,
चालू यायची पाहिजे पण आपल्या जुने.
नाही नाही, चालू व्हायचं.
नवीन
इयर दिसते टायरावर, घेतले घेतले.
नाही, वर्ष असतील पण पंचवीसची
हा, मॅन्युफॅक्चरिंग इयर येते टायरावर.
येते का?
हां,
ही सांगा काय आहे?
महिना इयर सगळे येते टायर.
असं.
रिंग क्लिप ते काय सांगायचं काम नाही. चालू करा.
हम्म.
पाय इकडे दाबा एकदा. बघा, सगळे जे पिस्टनचे ॲरो आहेत या बाजूला आलेले आहेत. एक पिस्टन चेंज करायचा बाकी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. इकडं दा वरी घ्या ना, वरी घ्या ना. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी धन्यवाद.